पत्रकार व केंद्रप्रमुखांच्या हस्ते शालेय विद्यार्थ्यांना गणवेश वाटप. तथागत शिक्षण प्रसारक मंडळ निवडीद्वारा संचालित असलेल्या श्री संत कैकाडी महाराज प्राथमिक शाळेत शालेय विद्यार्थ्यांना पत्रकार व केंद्रप्रमुखांच्या हस्ते गणवेश वाटप करण्यात आले. मुखेड तालुक्यातील बाराहाळी केंद्रांतर्गत असलेल्या श्री संत कैकाडी महाराज प्राथमिक शाळेत वार मंगळवार दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी शाळेतील दोनशे सत्तर शालेय विद्यार्थ्यांना केंद्रप्रमुख श्रीपत वाडीकर व नवराष्ट्र माझा न्यूजचे संपादक सतीश वाघमारे, पत्रकार केशव रापतवार यांच्या हस्ते शालेय विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आला. यावेळी विविध स्पर्धेत सहभाग घेऊन यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह, गोल्ड मेडल देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष बालाजी नेवडीकर, प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रप्रमुख श्रीपत वाडीकर, पत्रकार केशव रापतवार, संपादक सतीश वाघमारे हे मंचावर होते. तसेच यावेळी हरित क्रांतीचे जनक वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादनही करण्यात आले. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक यशवंत अस्वले, सहशिक्षक सिद्धार्थ निवडीकर, दिलीप पाटील, शेख जमीर, मरसंगे इसा, गजानन मठदेवरू, मोहम्मद एजाज पठाण, सहशिक्षिका संगीता दाबकेकर, लीला राठोड, पार्वती वाडीकर आदी जण उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विलास निवडे तर उपस्थितांचे आभार सन्मुख म्हाडीवाले यांनी मानले. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.